हाय आणि नमस्कार. Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी सध्या उभी आहे ती आहे Mumbai ची एसी लोकल आणि माझा प्रवास अर्थातच सुरू आहे Mumbai च्या दिशेने. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नुकतंच Mumbai च्या Wankhede स्टेडियमची गोल्डन जुबिली म्हणजे सुवर्ण महोत्सव साजरा झाला. त्या Wankhede स्टेडियम M C A म्हणजे Mumbai Cricket असोसिएशनचा परिसर आणि त्या दोन्हीच्या मध्यभागी वसलेलं Garware क्लब हाऊस या ठिकाणी मी निघालेली आहे. Garware क्लब हाऊसची मेंबरशिप माझ्याकडे आहे आणि तिथल्या पुस्तकांच्या अतिशय छान लायब्ररीला मी भेट देणार आहे. मी मागच्या वेळेला जी पुस्तकं आणली होती ती पुस्तकं मला बदलायची आहेत आणि त्या कारणासाठी मी Garware क्लब हाऊसला निघालेली आहे. त्याच निमित्ताने सुवर्ण महोत्सव साजऱ्या केलेल्या Wankhede स्टेडियम बद्दल दोन वाक्य बोलते. Wankhede स्टेडियमची निर्मिती आणि स्थापना कशी झाली याचा इतिहास नुकताच टेलिव्हिजनवर त्याचे आर्किटेक्ट असलेल्या शशी प्रभू यांनी सांगितल्या सांगितला. अवघ्या तेरा महिन्यांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचे एक अत्यंत प्रसिद्ध पुढारी बॅरिस्टर शेषराव Wankhede यांनी Wankhede स्टेडियम बांधलं. ते एका मराठी माणसाच्या जिद्दीला पेटण्याच्या स्वभावामधून. त्याची कहाणी अशी आहे की एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आपला भारतीय Cricket संघ पराभूत होऊन ज्यावेळेला इंग्लंडमधनं भारतामध्ये परत आला, पुढची मॅच असणार होती वेस्ट इंडिज आणि भारत यांच्यामध्ये आणि पंचाहत्तर साली जी अखेरची कसोटी वेस्ट इंडिज आणि भारतात खेळली जाणार होती ती होणार होती Mumbai मध्ये. त्याकरता ब्रेबॉर्न स्टेडियम मिळावं यासाठी जेव्हा ब्रेबॉर्न स्टेडियमच्या सर्वेसर्वा असलेल्या सी सी आयच्या विजय मर्चंट यांना बॅरिस्टर शेषराव Wankhede यांनी विचारणा केली, त्यावेळेला विजय मर्चंट आणि बॅरिस्टर शेषराव Wankhede यामध्ये काही समज गैरसमज झाले आणि तुम घाटी लोक क्या कर सकता है असं विजय मर्चंट शेषराव Wankhede यांना म्हणाले. त्यामुळे अर्थातच शेषराव Wankhede अत्यंत हुशार बॅरिस्टर, महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष असलेले झुंजार मराठा पुढारी, ते व्यथित झाले आणि त्यांनी एक चॅलेंज घेतला आणि त्यांनी सांगितलं की मी अवघ्या वर्षभराच्या आत ब्रेबॉर्न स्टेडियमला तुल्यबळ स्टेडियम उभारून दाखवीन. तर तरुण तडफदार आर्किटेक्ट शशी प्रभू यांनी Wankhede स्टेडियमची उभारणी केली. हा पन्नास वर्षापूर्वीचा दैदिप्यमान इतिहास आहे आणि त्या परिसरात मी आता निघालेली आहे दोन पुस्तकं बदलण्यासाठी.
हे पुस्तक आहे वीणा गवाणकर यांनी लिहिलेलं खानखोजे नाही चिरा नाही पडती असं या पुस्तकाचं शीर्षक आहे. या पुस्तकाची गोष्ट मी सव्वीस जानेवारीला Earthkathaa या माझ्या युट्यूब चॅनलवर सांगणार आहे. सव्वीस जानेवारीला म्हणजे प्रजासत्ताक दिनी ऐकण्यासारखी अशी ही गोष्ट असेल, त्यामुळे तीही तुम्ही नक्की पाहाल आणि हा व्हिडिओ देखील अखेरपर्यंत नक्की पाहाल अशी मला आशा आहे.
माझ्या पाठीमागे दिसतीये ती आहे Mumbai Cricket असोसिएशनची इमारत.
कुठल्याही मुंबईकराला अडवा आणि त्याला प्रश्न विचारा, बाबा रे तुझं पहिलं प्रेम कशावर? तो ताबडतोब उत्तर देईल, Cricket, Cricket आणि Cricket. <laughs> Mumbai Cricket असोसिएशनच्या वास्तूवर प्रत्येक मुंबईकराचं नितांत प्रेम आहे. या वास्तूच्या शेजारीच Wankhede स्टेडियम आहे. बॅरिस्टर शेषराव Wankhede आणि शशी प्रभू या दोघांच्या सहभागामधून Wankhede स्टेडियम मोठ्या दिमाखात सर्वांच्या नाकावर टिचून Mumbai सारख्या शहरात उभं राहिलं. या दोघांचं योगदान जितकं या Wankhede स्टेडियम प्रती आहे ना, तितकंच मोठं योगदान Mumbai चे एक अत्यंत प्रसिद्ध आणि मोठे उद्योगपती आबासाहेब Garware यांचं देखील आहे. Wankhede स्टेडियमच्या उभारणीमध्ये बॅरिस्टर शेषराव Wankhede यांना बहुमोलाची मदत वेळोवेळी आबासाहेब Garware यांनी केली आणि म्हणूनच अत्यंत कृतज्ञतापूर्वक Mumbai Cricket असोसिएशन लगत असलेल्या Wankhede स्टेडियमच्या एका पॅव्हेलियनला नाव देण्यात आलं Garware पॅव्हेलियन. आणि स्टेडियम आणि Mumbai Cricket असोसिएशन यांच्या दरम्यानच्या भूखंडावर Mumbai तल्या प्रतिष्ठित नागरिकांसाठी ज्या क्लबची स्थापना झाली त्या क्लबचं नामकरण झालं आबासाहेब Garware क्लब हाऊस. आज या Garware क्लबमधलं माझं पुस्तकांच्या लायब्ररीतलं काम आटपून थोडीशी पोटपूजा मी पटकन करून घेतली आहे आणि Mumbai तल्या माझ्या अत्यंत आवडत्या परिसरामध्ये एक फेरफटका मारायला मी बाहेर पडले आहे. आणि माझ्या आवडत्या आर्ट डेको शैलीतल्या इमारती पाहत पाहत एका बाजूनी समुद्राचा छान वारा अंगावर घेत मी निघाले आहे तुमच्यासाठी National Museum of Indian Cinema, Pedder Road या ठिकाणी. चला तर मग.
अर्थकथामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी आत्ता जिकडे उभी आहे, माझ्या डाव्या हाताला Mumbai चा अखंड अव्याहत वाहणारा पेडर रस्ता आहे, पेडर रोड आहे आणि माझ्या उजव्या हाताला जे आहे त्याला म्हणतात एन एम आय सी, म्हणजे National Museum of Indian Cinema.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय माणूस म्हटला की त्याच्या तीन गोष्टींवर अतिशय प्रेम असतं. पहिलं प्रेम म्हणजे Cinema, दुसरं प्रेम म्हणजे Cricket आणि तिसरं प्रेम म्हणजे राजकारण. राजकारणावर न बोललेलं जास्त चांगलं, पण भारतीय सिनेमावर भरभरून अलोट प्रेम करणारा प्रेक्षक आपल्याला अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पाहायला मिळतो. मी देखील तुमच्यासारखीच सिनेमाची प्रेमी असल्यामुळे आज मी पेडर रोडवरच्या एन एम आय सीच्या या फिल्म संग्रहालयामध्ये आलेली आहे. या वास्तूचं नाव आहे गुलशन महल. ब्रिटिशांनी दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान या ठिकाणी रुग्णांसाठी, सैनिकांसाठी शुश्रूषा करणारं हॉस्पिटल सुरू केलं होतं. त्यानंतर मी म्हणाले तसं स्वातंत्र्योत्तर काळात इथे जय हिंद कॉलेजचे वर्ग भरायला लागले. गुलशन महल ही खरं म्हणजे स्वातंत्र्य पूर्वकालीन हेरिटेज वास्तू. ही एका खोजा समाजातल्या माणसाची होती. अतिशय श्रीमंत, अतिशय धनाढ्य असं त्यांचं खानदान होतं. परंतु भारत आणि पाकिस्तानची निर्मिती झाल्यानंतर हे कुटुंब जेव्हा पाकिस्तानात निघून गेलं तेव्हा भारत सरकारने गुलशन महल ही प्रॉपर्टी त्यांच्या ताब्यात घेतली. या गुलशन महलमध्ये आणि त्याच्या शेजारी उभारलेल्या एका अतिशय सुंदर काचेरी इमारतीमध्ये एन एम आय सीचं राष्ट्रीय संग्रहालय आहे. त्याच्यानंतर माझ्या आणखी उजव्या बाजूला दिसणारी जी काचेची अतिशय सुंदर इमारत आहे ती आहे आपल्या फिल्म्स डिव्हिजनचं ऑफिस. ह्या प्रेमायसेसच्या आतमध्ये जाऊन व्हिडिओ करायला आपल्याला परवानगी नाहीये, त्यामुळे मी ही सीमा ओलांडून आत जाऊन व्हिडिओ करू शकत नाही. पण ठीक आहे, मला या गोष्टीचं अतिशय बरं अशासाठी वाटतंय की हा व्हिडिओ जर मी करत आत गेले तर तुमच्यापैकी खूप जण हे संग्रहालय बघायला आवर्जून इकडे येणार नाहीत. त्यामुळे हे जे बंधन घातलेलं आहे ते अतिशय चांगलं आहे असं माझं मत आहे. गुलशन महल या हेरिटेज वास्तूमध्ये एन एम आय सी यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रीय फिल्म संग्रहालयाचं उद्घाटन दोन हजार अठरा साली आपल्या भारताचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते झालं. गुलशन महलमध्ये पाऊल आत टाकता टाकताच दर्शनी भागी आपल्याला दिसतो तो चित्रमहर्षी श्री दादासाहेब फाळके यांचा अर्धपुतळा.
ऑडिओ गाईड लावून मराठी, हिंदी किंवा इंग्रजी भाषेत आपल्या इंडियन सिनेमाची संपूर्ण हिस्ट्री ऐकत ऐकत आपण गुलशन महलची वास्तू पाहतो. अतिशय देखणी अशी ही वास्तू आहे. तिथे आपल्याला जुन्या काळातली, नव्या काळातली विविध पोस्टर्स बघायला मिळतात. सिनेमाची उत्क्रांती भारतामध्ये कशी होत गेली तो इतिहास पाहता येतो. बाजूच्या काचेरी नव्या बिल्डिंगमध्ये आधुनिक भारतीय सिनेमाचे ज्यांना महर्षी म्हणता येईल असे सत्यजित राय असतील, त्यांचा एक पूर्णाकृती पुतळा आपल्याला दिसतो. आणि भारतीय सिनेमाच्या कॅमेरामध्ये कसं ब-, कसे बदल होत गेले, त्याच्या चित्रणात कसे बदल होत गेले, इथपासून तंबू थिएटरपासून आजच्या व्ही एफ एक्स पर्यंत भारतीय सिनेमांनी कशी काट टाकली हे सगळं काही अतिशय प्रेमाने इथले लोक आपल्याला समजावून सांगतात, दाखवतात. तेव्हा एन एम आय सीच्या या राष्ट्रीय फिल्म संग्रहालयाला अवश्य भेट द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. Celebrate the joy of Indian cinema.
National Museum of Indian Cinema Peddar रोडला अगदी लागूनच आहे. या म्युझियम मधले काही फोटोज, संग्रहालयाची वेळ इत्यादी सगळा तपशील व्हिडिओच्या अखेरीस नक्की पहा.